सरांना भेटून घ्या तुम्ही, परदेश साहेबांना. तेच बघू याच्यात नाही हे करते. हॅलो, ते मिलिंद कुलकर्णी आहे, उपसचिव नियोजन. जोडा, बोला.
सर नमस्कार, मी बालाजी पाटील चाकूरकर. हे आमचं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं 10 दिवसापासून प्राणांतिक उपोषण धुळे सुटरेपाडा या ठिकाणी चालू आहे.
बर.
आपला प्रशासनाचा अधिकारी एकही गेला नाही.
बर.
वैद्यकीय अधिकारी पहिल्या दिवशी गेलाय, त्यानंतर पुन्हा त्याची वैद्यकीय तपासणी नाही आणि आपला पोलीस संरक्षणाचे तिथं गार्ड नाही.
ठीक.
म्हणजे कुठलाच नाही,
कुठं बसलेला आहे तुम्ही? बीडमध्ये, धुळ्यामध्ये?
नाही, धुळे जिल्हा.
धुळेमध्ये सुटरेपाडा,
सुटरेपाडा का? ठीक आहे.
20 किलोमीटर अंतरावर.
आनंद.
पोलीस स्टेशन कोणतं आहे तिथे?
धुळेच आता ते.
कुठलं? धुळ्याचं तर चार ग्रामीणमध्ये येईल ना?
आता आम्ही लातूरचे आहोत, पण आता सगळे प्रशिक्षणार्थी मग तेवढं
तालुका जिल्हा एकच आहे ते.
तसं नाही, मला पोलीस स्टेशनचं नाव सांगा. कुठलं येतं पोलीस स्टेशन?
अभिलाला लावा फोन.
कोणत्या तालुक्यात आहे?
धुळे तालुका,
धुळे तालुका.
हा, मग धुळे, धुळे असेल,
धुळे तालुका, धुळे जिल्हा.
हां,
धुळे ग्रामीण असेल मग.
हो.
ग्रामीण.
ठीक आहे, सांगतो मी. बोला, तुमचं काय ताई?
आणि थोडंसं ह्या उपोषणाची दखल घेण्यासंदर्भात जरा हे कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न घेऊन प्रशिक्षणार्थी हजारो तिथं थांबलेत. आमचे अनेक आंदोलनं झालेत, पण या
ठीक आहे, मी पाठवतो त्यांना. त्यांना तुम्हाला व्हिजिट करायला लावतो. ठीक आहे, सांगतो सांगतो सांगतो,
कलेक्टरना जरा व्हिजिट करायला सांगा. जरा थोडं आमच्या समोर सांगितलं तर बरं होईल सर.
मी सांगतो. तुमच्याकडे येईल अधिकारी, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, सांगतो. हे राहू द्या माझ्या.
हो,
हां, बोला.
हे जरा फोटो घेता येईल का आपल्याला देताना?
कशाला गरज आहे तुमचं काम प्रश्न.
नाही, थोडं आम्ही दिलंय हे निवेदन तरी.